जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर स स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया. तर आपलं जे श्री सद्गुरू चरित्र अध्याय हे शेअर करायचे एकच माध्यम आहे की आपले ग्रंथ जे खराब झालेत या कोणाचे ग्रंथ खराब झालेत तर त्यांना ऐकता यावं ह्यासाठी हा व्हिडिओ आपण टाकतो. तशी आज्ञा नाही आहे, तर स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया. तर पान क्रमांक बहात्तर, श्री सद्गुरू चरित्रातील पान क्रमांक बहात्तर आणि अध्याय कोणता चाललेला आहे? सहावा. गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापन नाम. तर पूजा करी वेळ तिन्ही है ना, अष्टोत्तर शत जप करोनी, रुद्राभिषेका करोनी, पूजा करी एक चित्ते, वर्षे तीन जरी पूजिसी तुची माझे स्वरूप होसी, जे जे मनी इच्छिसी पावसी त्वरित अवधारी. हे लिंग असे असेल जयापाशी मृत्यू नाही परियेसी, दर्शन मात्रे नित्य दोष त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी जव पाविजे तुझी नगरी, वर्षे तीन पूजा करी तूच तुची ईश्वर अवधारी. ठेवू नको भूमीवरी जव पाविजे तुझी नगरी, वर्षे तीन पूजा करी तुची ईश्वर होशील. वरू लाधला लंकेश्वर केला साष्टांग नमस्कारू, निरोप दिधला कर्पूर गौरा, निघाला त्वरित लंकेसी इतुके होता अवसरी. नारद होता ऋषेश्वर निघूनी गेला गे वेगत्वतर अमरपुरी. इंद्र भवना नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बेसलासी, अमरत्व दिधले रावणासी. लक्ष्मी नेली आजी तुमची चिरायू झाला लंकेश्वर, प्राणलिंग दिधले कर्पूर गौरे. अनेक दिधला असे वर तुची ईश्वर होसील, वर्षे तीन पूजियलियासी तुची माझे स्वरूप होसी. तुझी नगरीच केलासी मृत्यू नव्हे कधी तुझ, ऐसा वर लाधून रावण गेला संतोषिनी. तेहतीस कोटी देव कोठुनी सुटतील आता तुम्हासी, जावे त्वरित तुम्ही आता. सेवा करावी लंकानाथा उर्वशी रंभा मेनका त्वरिता, भेटीस न्यावे रावणासी. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भ्याला कापोनी, नारदासी विनवी कर जोडून काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाय करावे त्वरितेसी, जावे तुम्ही ब्रह्म यापाशी तो यासी उपाय. तर बघा, अशा प्रकारे आपला पान क्रमांक एक झालेला आहे आणि पान क्रमांक आपण दुसरा घ्यायचा आहे. तर त्र्याहत्तर. तर अध्याय कोणता? सहावा नाही ना. नवीनच आपलं श्री सद्गुरू चरित्र अध्याय झालेला आहे चालू. नवीन चॅनल असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत हा तुम्ही हे करा, म्हणजे तुमची आज दिवसभरातील उपासना ही घडली जातील. तर आपण कोशिश करूया चार ओव्या घेऊया, म्हणजे आपले एक दिवसाची उपासना घडवून येते है ना.
तर काय आहे माहिती का, ज्यांचे ग्रंथ वगैरे खराब झालेले आहे त्यांच्यासाठी हा अठ्ठास आणि मला स्वतः स्वतःसुद्धा नंतर मला वाचायला नाही आलं तर हे तर मी ऐकू शकते, है ना. तर अशा प्रकारे बघा आपलं दोन दोन ओव्या म्हणजे किती हो, एक दिवसातून एक भाग, है ना. तर चार ओव्या म्हणजे दोन टायमाची आपली उपासना. तर अशा प्रकारे आपण स्वारींची आज्ञा घेऊन दो पान क्रमांक त्र्याहत्तर वाचायला घेऊया. त्वरित करीत इंद्र नारद समेत गेले ब्रह्मलोका, त्वरित विस्तारोनी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रियासी जावे त्वरित वैकुंठासी, दैत्यावरी ऋषिकेसी उपवास करील निर्धारी. म्हणून निघाले तिघे जण पावले त्वरित वैकुंठ भुवन. भेटी झाले नारायण सांगती वृत्तांत रावणांचा वि विरिची म्हणे विष्णूसी प्रतिकार करा वेगेसी. बघा किती अगदी ना सरळ सोप्या मराठी भाषेत आहे बघा, यात जास्त संस्कृत शब्द पण नाही आहे, समजेल असं. जर सुरुवातीपासून जर तुम्ही श्री सद्गुरू चरित्रांचं पठण करत असाल तर तुम्हाला नक्की कळेल की पुढे काय चाललंय, है ना. तर भेटी झाले नारायण सांगती वृत्तांत रावणाचा, विची विरिची म्हणे विष्णूसी प्रतिकार करा वेगेसी. कारण असे तुम्हासी राम अवतारी परियेसा तेहतीस कोटी देवासी. घातले असे बंधनेसी याची कारणे तुम्हासी कारण असे अवधारा. ईश्वरांचे प्राणलिंग घेऊनी गेला दैत्य चांग, आता रावण अभंग तोची ईश्वर होईल. त्वरित उपाय करावा यासी पुढे जड होईल तुम्हासी. निर्दयावया निर निर्दयावया राक्षसासी अवतारुणी तुम तुम्हीच यावे ऐसे विनवी चतुरानन. तव विश श्री विष्णू म्हणे कोपोन कार्य नासिले म्हणून निघाला झळकरी. कैलासासी विष्णू आला ईश्वरापासी म्हणे शंकरा काय करेसी प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. रावण क्रूर महादैत्य सुरवर सकळ त्यांचे भृ भृत्य कारागृही असती समस्त केवी सुटती सांग आम्हा ऐसा दुराचार्यासी वर देता तुम्ही कैसे, है ना. दैवत्य गेले त्या त्याचिया घरासी संतोषिणी दिधले प्राणलिंग. तर बघा अशा प्रकारे आपल्या दोन ओव्या झालेल्या आहे आणि आता तिसरी ओवी चालू आहे. श्री सद्गुरू चरित्र अध्याय सहावा, गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापन नाम, है ना. पान क्रमांक चौऱ्याहत्तर. आपले शिर छेदून देखा विना केला स्वस्थ हिस्तिक स्वहस्तिका सप्तस्वरे वेदांतिका गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी देतो सत्यप्रियेसी भुली पडली भक्तीसी लिंग नेले मा प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसे वर देता आम्हासी सायास होय बहुता. दैत्य उन्मत्त होताती देवद्विजासी लोकांसी पीडा करिताती बहुवसी याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते देखा. कधी दिधले लिंग त्यासी नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या देखा. एकताची शिकवन शिकवचन उपाय केला नारायणे चक्र पाठविले सुदर्शन सूर्याआड व्हावया बोलावून नारदासी सांगतसे ऋषिकेसी तुम्ही जावे त्वरितेसी. जातो लंकेसी रावण मार्गी जाऊनी त्यासी विलंब करावा परियेसा. जाऊ न द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे चक्र झाले सूर्याआड स्नानसंध्या रावणा चाड. तुम्ही जाऊनिया दृढ विलंब करावा तयासी. ऐसे ऐकोनिया बोला नारदमुनी त्वरित गेला मनोवेगे. पावला मार्ग क्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवूनी विचा विष्णू विचारी आपुले मनी गणेश्वरा ते विनवूनी पाठवू म्हणे विश विघ विघ्वास विघ्नासी. बोलावणी गणेशासी सांगे विष्णू परियेसी कैसा रावण परियेसा तू ते सदा उपेक्षितो. सकळ देवा तुझ वंदितो त्याचे मनोरथ पुरती. तुझ जे जन उपेक्षिती विघ्न होय तयासी तुझ नेनता रावण देखा. तर पान क्रमांक पंच्याहत्तर चाललेलं आहे आपलं. तर चार ओव्या आपल्या ह्या संपूर्ण होतील. तर घेऊन गेला निधान गेला प्राणलिंग अतिविशेखा नेले शिवा चाळवूनी आता तुझा करणे एक. रावणापाशी जावे एक कपटरूपे व्हावे कुब कुब्जक बाळवेश धरुनी वाटेसी होईल अस्तमान रावण करीन संध्यावंदन. नारद गेला याचे कारण विलंब करावयाचा रावणासी. आज्ञा शिवाची रावणासी लिंग न ठेवावे भूमीसी. शौचाचमन समयासी आपणाजवळी न ठेवाल बाळकपणे तुवा जावे शिष्यरूपे करुणा भावे. सूक्ष्मरूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्यासमयी तुझे हाती लिंग देईन विश्वासरीती तुवा ठेवावे क्षिती. लिंग राहावी तेथील एनीपरी गणेशासी. शिकवी विष्णू परियेसा संतोषिनी महाहृषी वाहतुके मागे तये वेळी. लाडू तिळवे पंचखाद्ये इक्षू खोबरे दांडी माध्ये शर्करा घृत क्षीर सध्ये. द्यावे त्वरित आपणासी चणे भिजवून आपणासी तांदूळ लाह्या साखरेती त्वरित देणे भक्षणेसी. मज कारणे म्हणतसे जे जे मागे विघे विघ्नेश्वर त्वरित देत शार्ङ्गधर. भक्षित निघाला वेगवक्र. ब्रह्मचारी वेश धरुनी गेला होता नारद. पुढे ब्रह्मऋषी महागाडे उभा ठेला है ना. रावणापुढे म्हणे कोठुनी आला. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी. केले उत्सर्ग तपासी संतोषवले चंद्रमौळी. प्रसन्न होऊनी आम्हासी लिंग दिधले परियेसा आणिक. तर अशा प्रकारे बघा आपल्या.
चार ओव्या आज दिवसभराची आपली उपासना ही घडून येते. एक दिवसाच्या उपासनेचा हा भाग आहे आणि चालू समास पण मी नंतर अपलोड करणार आहे. खूप दिवस झालं व्हिडिओ अपलोड केलेला नाही. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ ज्यांच्याकडे ग्रंथ नाही आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बसल्या बसल्या ऐकलं तरी त्यांची उपासना घडली जाईल. तर ज्या ज्या स्थळी हे वंजाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. समर्थाची या सेवका बक्र पाही असा सर्व भूमंडळी कोण आहे, विचारे तुची तूच शोधून पाहे, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. श्रीराम समर्थ. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. तर अशा प्रकारे बघा नामस्मरणाचा खूप मोठा भाग आहे आणि नामस्मरण हे स्वामींनी आपल्याला करायला सांगितलेलं आहे सतत कुठल्याही अवस्थेमध्ये. त्याच्यासाठी तुम्हाला काहीही म्हणजे एक अवघड असं काही कार्य नाही आहे, खूप सोपं असं आहे जे तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता, नामस्मरण करू शकता, है ना. नामस्मरणाने तुमचं काय होणार हो, मन स्थिर राहणार आणि मोक्षाकडे लवकरच वाटचाल तुमची चालली जाणार. तर आपण काय करायचं आहे, जास्तीत जास्त नामस्मरणाचं वाढवायचा आहे भाग, ठीक आहे. आणि कारण काही लोकांना दिसत नाही, वाचनाचा भाग वगैरे पण होत नाही. तर अशा प्रकारे बघा स्वारींची आज्ञा घेऊन हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. श्रीराम समर्थ.